पंढरपूर विठ्ठल मंदिरातील गाभाऱ्यासमोरील सापडलेलं तळघर उघडण्यात आले. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी या तळघरात पाहणी केली. या तळघरातून मूर्ती आणि पादुका सापडल्या आहेत, तर विष्णू बालाजी रूपातील 3 ते 4 फूट उंची असलेली मूर्ती सापडली आहे. पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वाहने आणि वास्तुविशारद तेजस्विनी आफळे हे तळघर उघडून आत गेले होते. त्यांना भग्न मूर्ती आणि पादुका आढळल्या, त्या त्यांनी बाहेर काढल्या आहेत. विठ्ठल मंदिराजवळील हनुमान गेटजवळ हा दरवाजा सापडला. त्यात प्रवेश केला असता काही बांगड्यांचे तुकडे तसेच काही नाणी सापडल्याचे पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वाहने यांनी सांगितले. एक खोली सदृश वास्तू आढळल्याचे समजले. एक 6 बाय 6 फुटाचे चेंबर आहे. येथे एकूण 6 वस्तू आढळल्या, तसेच जुनी नाणी आणि दगडांच्या मूर्ती सापडल्या. हे तळघर आतून बंदिस्त आहे. त्या पलीकडे काही असेल असे वाटत नाही, तरी याचा तपास केला जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.